नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण झणझणीत ओल्याखोबर्याचीचटणी करूया. खूप टेस्टी आणि मस्त होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. एकदम टेस्टी आणि मस्त होतं. तर आज आपण ओल्याखोबर्याचीचटणी करूया. चपाती भाकरीबरोबर खूप छान लागतं. एक ओलं खोबरं खवून घेतले, विळतीवर खवून घ्या. मिरच्या झणझणीत करूया. हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, गूळ पावडर, मीठ चवीनुसार, लसूण आणि आलं. आता आपण हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊया. मिरच्याचे ना तुकडे करा. मिरच्या तुमच्या आवडीनुसार घालून घ्या. आता मला जर थोडं झणझणीत हवं आहे म्हणून मी जास्त मिरच्या घातल्या. खूप छान आणि टेस्टी होतं आणि एकदम कमीच साहित्यात. खोबरं, मिरची, कोथिंबीर, गूळ पावडर, मीठ, आलं आणि लसूण. लसूण असं आलं ना असं बारीक करून घाला म्हणजे छान बारीक होतं. लसूण, मीठ, गूळ पावडर, खोबरं, आलं, मिरची, कोथिंबीर. मिक्सरला पल्स मोडवर 2-2 मिनिटांनी फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवून झालं. हे पहा, एकदम टेस्टी आणि खूप छान लागतं. आता आपण एक मस्तपैकी तिळाची फोडणी तयार करूया. गॅस चालू केले. तुपाची फोडणी घाला, छान लागतं. मोहरी घातले, अख्खे तीळ, हिंग पावडर, कढीपत्ता आणि ह्या चमच्याने अर्धा चमचा तीळ. तीळ असे घाला म्हणजे छान लागतं.
तीळ भाजून घ्या, छान लागतं. तडका खमंग बसलं ना तर पदार्थाला टेस्ट छान येतं. तिळाचं कलर बदललं बघा, सोनेरी आलं, गॅस बंद केले. आता त्याच्यावर फोडणी ओतून घ्या. खूप टेस्टी म्हणजे खूप टेस्टी होतं. एकदा नक्की करून बघा आणि कमेंट्स करा. आणि ते छान सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळं मिक्स करून घ्या आणि फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस छान टिकतं. एकदम टेस्टी आणि मस्त होतं. 2 ते 3च दिवस टिकतं. ओलं खोबरं असल्यामुळं जास्त दिवस टिकत नाही, पण एकदम टेस्टी होतं. एका दिवसातच ही चटणी संपते. करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा, हां सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. माझ्या मुलगीची फेवरेट डिश.